लोकसभा निवडणुकीत शहर उत्तर मतदारसंघातून एक लाखांचा लीड देण्याचा निर्धार आमदार विजयकुमार देशमुख यांनी केला.
सोलापूर उत्तर शहर येथील भारतीय जनता पार्टी कार्यालयात लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं पदाधिकारी बैठक पार पडली. या बैठकीत सोलापूर मतदारसंघातील भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या विजयाचा संकल्प केला आणि नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी सोलापूरमधून कमळ भेट देऊ, तसंच शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात एक लाखांचा लीड देणार असा निर्धार व्यक्त करत माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त करत उत्तर सोलापूरमधून मोठ्या मताधिक्यानं खासदार निवडून देऊ असा संकल्प केला. दरम्यान यावेळी आमदार राम सातपुते यांनी आमदार विजयकुमार देशमुख यांच्यामुळे शहर उत्तर मतदारसंघात जास्त फिरायची गरज नाही असं ते म्हणाले. या प्रसंगी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे, रोहिणी तडवळकर, संजय कोळी, शिवानंद पाटील, शहर उपाध्यक्ष प्रशांत फत्तेपूरकर, शहर उत्तर प्रभारी राजकुमार पाटील, ज्येष्ठ नेते राम तडवळकर, सतीश कुदळे, युवा मोर्चा सरचिटणीस पंकज काटकर, रवी कोटमाळे, मंडल अध्यक्ष देवीदास बनसोडे, प्रथमेश आनंदकर यांच्यासह भाजपाचे नगरसेवक, महिला पदाधिकारी, बूथ प्रमुख, वॉरियर्स, ज्येष्ठ व युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.